प्रधानमंत्री स्टार्मर, फ्रेंड्स, नमस्कार. पहले मैं प्रधानमंत्री स्टार्मर के गर्मजोशी भरे स्वागत सत्कार के लिए हार्दिक आभार व्यक्त करता हूं. आज हमारे संबंधों में एक ऐतिहासिक दिवस है. मुझे प्रसन्नता है कि कई वर्षों की मेहनत के बाद आज दोनों देशों के बीच Comprehensive Economic and Trade Agreement संपन्न हुआ है. मात्र आर्थिक साझेदारी नहीं, बल्कि साझा समृद्धि की योजना है. एक ओर भारतीय textile, footwear, gems and jewellery, sea food और इंजीनियरिंग गुड्स को यूके में बेहतर मार्केट एक्सेस मिलेगा. भारत के एग्रीकल्चर प्रोड्यूस और प्रोसेस फूड इंडस्ट्री के लिए यूके की मार्केट में नए अवसर बनेंगे. भारत के युवाओं, किसानों, मछुआरों और एमएसएमई सेक्टर के लिए यह समझौता विशेष रूप से लाभकारी सिद्ध होगा. वहीं दूसरी ओर भारत के लोगों और इंडस्ट्री के लिए यूके में बने प्रोडक्ट्स जैसे मेडिकल डिवाइसेस और एरोस्पेस पार्ट सुलभ और किफायती दरों पर उपलब्ध हो सकेंगे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, सध्या भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी हे ब्रिटनच्या दौऱ्यावरती आहेत, म्हणजेच इंग्लंडच्या दौऱ्यावरती आहेत. यामध्ये या देशासोबत करार करण्यात आले की भारतीय आणि जे ब्रिटनचं जे माल आहे या संबंधात करार करण्यात आला की व्यापार हा करमुक्त आणि चांगला व्हावा आणि फायदा व्हावा या संदर्भात हा करार करण्यात आला. मित्रांनो, या करारामध्ये काय आपल्या शेतकऱ्यासाठी फायदा होईल का याविषयी आपण थोडक्यात अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, भारत आणि ब्रिटनमध्ये हा मुक्त व्यापार कराराविषयी स्वाक्षरी करण्यात आली. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी आणि ब्रिटनचे पंतप्रधान केअर स्टार्मर यांच्यामध्ये हा करार झाला. मित्रांनो, हा करार जो आहे तो ऐतिहासिक म्हटला जातोय, कारण आपल्या भारतावरती 150 वर्षी इंग्रजांनी राज्य केलं होतं, त्याला आता 80 वर्षे पूर्ण झाले. 80 वर्षानंतर हे ब्रिटनचा आणि आपल्या भारताचे संबंध हे चांगले करण्यासाठी मागील 3 वर्षापासून हा करार करण्याचा प्रयत्न सुरू होता, पण काल याचा करार करण्यात आला. मित्रांनो, 34 अब्ज डॉलरचा व्यापार अपेक्षित आहे यामुळे दरवर्षी, यामुळे शेतकऱ्यांना काही फायदा होईल का याविषयी आपण या व्हिडिओमधून थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, ह्याचा या करारामध्ये हा एकच उद्देश आहे की दोन्ही देशामध्ये व्यापार वाढवणे आणि भारत आणि ब्रिटनमध्ये आयात होणाऱ्या वस्तूवरील शुल्क कमी करणे हाच हा या व्यापारामध्ये उद्देश आहे. मित्रांनो, या करारामध्ये शेतमाल जो आहे तो ही निर्यात होणार आहे आणि ब्रिटनला जे होणारे निर्यात आहे ते वाढणार आहे. या दोन्ही देशामध्ये अनेक गोष्टी आयात आणि निर्यात होणार आहे आणि यामध्ये स्वस्ती होण्याची जास्त शक्यता आहे. भारतातील अनेक फळे, भाज्या, धान्य, हळद, काळी मिरी, वेलची आणि तयार करण्याच्या वस्तू जसे की आंब्याचा गर, लोणचे, डाळी ब्रिटनमध्ये शुल्काशिवाय निर्यात होणार आहे. यामध्ये 95%पेक्षा जास्त कृषी माल हा निर्यात होणार आहे. मित्रांनो, ही निर्यात जी आहे ती भारताची कृषी निर्यात 20% वाढण्याची अपेक्षा आहे. 2030पर्यंत 1 अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिले तर सेंद्रिय औषधी वनस्पती, बाजरी, फणसे यासारखे शेतमाल जे आहे ते निर्यात होणार आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना नवीन उत्पन्न मिळवण्याची संधी निर्माण होणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिले तर भाज्यामध्ये पाहिले तर आपला कांदा येतो. कांदा खरंच निर्यात होईल का? हो मित्रांनो, आपला भारतीय कांद्याला मागणी इंग्लंडमध्ये जास्त आहे, कारण आतापर्यंत जो कांदा आहे तो आपण जो निर्यात करत होतो तो बांगलादेश, श्रीलंका, म्यानमार यासारख्या देशाला किंवा मलेशिया असतील, आखाती देश असतील यांना निर्यात करत होतो. पण आता इंग्लंड जो आहे तो आपला कांदा घेणार आहे. पण कोणता कांदा? जो एक नंबर मोठा, 60 mm पेक्षा मोठा आणि 80 mm पर्यंत हा कांदा इंग्लंड जो आहे तो आयात करतो. तर मित्रांनो, आतापर्यंत हा कांदा जो आहे तो इंग्लंड पाकिस्तानकडून आयात करून घ्यायचा. मित्रांनो, पाकिस्तानच्या कांद्याला तिथं मागणी होती, कारण चीनकडून कांदा घेत नव्हते ते. पाकिस्तानसोबत त्यांचे चांगले संबंध असल्यामुळे पाकिस्तानकडून कांदा घ्यायचे. पण मित्रांनो, पाकिस्तानचा कांदा हा क्वालिटी नसतानाही त्यांना घ्यायची गरज होती, कारण आपण आपल्या आणि इंग्लंडचे संबंध हे चांगले नव्हते. म्हणजेच त्यांनी आपल्या देशावरती राज्य केल्यामुळे संबंध हे दृढ होते. पण आता या करारामुळे संबंध हे जवळीक झालेले आहेत. मित्रांनो, यामुळे पाकिस्तानचा कांदा जो आहे तो आता आयात करणार नाहीत, कारण त्यांना त्यावरती शुल्क जे आहे ते कर होतं, त्यामुळे आता त्यांचा कांदा घेणार नाहीत. पण आपला आता भारत आणि इंग्रज यांच्या देशामध्ये जो करमुक्त व्यापार होणार आहे, त्यामुळे आपला भारतीय कांदा हा निर्यात होणार आहे. मित्रांनो, या व्यापार सुरू होण्यासाठी कमीत कमी 6 महिने लागू शकतात, कारण हा व्यापार करार प्रक्रिया खूप लांब असते, त्याला वेळ लागू शकतो. पण मित्रांनो, सध्या आपल्या देशातील जे मंत्रिमंडळ आहे यांनी मान्यता दिली आहे, पण संसदेनं आणखी मान्यता दिलेली नाही. ज्यावेळेस संसदेमध्ये मान्यता होईल त्यावेळेस कांदा हा निर्यात होईल. मित्रांनो, माहिती घेतली असता कळते की पाकिस्तानकडून दररोज इंग्रज हा 50 गाड्या आयात करून घ्यायचा. म्हणजे जसं आपण बांगलादेशला दररोज निर्यात करत होतो की 60-70 गाडी, त्याप्रमाणे इंग्लंडसुद्धा आयात करून घ्यायचा पाकिस्तानकडून 50 गाड्याच्या पेक्षा जास्त मागणी राहायची. पण आता ही मागणी जी आहे ते पाकिस्तानकडून बंद होणार आहे, त्यामुळे पाकिस्तानला याचा फटका बसणार आहे. यासाठी हा नरेंद्र मोदी यांनी पुढाकार घेऊन हा करार करण्याचा प्रयत्न केला. कारण आपण पाहिलंच आहे की जे सध्या पहलगाममध्ये जो हल्ला झाला, त्यानंतर जे भारत पाकिस्तान युद्ध झालं, त्यामुळे मोदींनी यामध्ये पुढाकार घेऊन हा करार करण्याचा प्रयत्न केला. इंग्लंडसुद्धा याच्या अगोदर 3 वर्षापासून प्रयत्न करत होतं, पण आता हा प्रयत्न चांगला झालेला आहे. त्यामुळे आता शेतमालालाही निर्यात होईल, त्यामध्ये कांदा जो आहे त्याला चांगला दरही मिळेल आणि निर्यात होईल. शेतकरी मित्रांनो, नरेंद्र मोदी यांनी फक्त इंग्लंडसोबत नाही तर जपान, अमेरिका, न्यूझीलंड, ऑस्ट्रेलिया जे वेगवेगळे मोठे देश आहेत यांच्यासोबत करार करावा. जसे की शेतमालाला मागणी आहे या संदर्भात अशा देशासोबत करार करावा आणि शेतकऱ्यांना चांगला फायदा व्हावा आणि आपल्या देशाचं नाव शेतकऱ्यांपासून मोठं व्हावं, असं तुम्हाला वाटत नाही का? शेतकरी मित्रांनो, कांदाच नाही तर आपल्या भारतात जो शेतमाल पिकतो तो चांगला एक्सपोर्ट व्हावा आणि चांगला बाजारभाव मिळावा व वेगवेगळ्या देशामध्ये त्याला चांगला एक्सपोर्ट व्हावा, इम्पोर्ट व्हावा व जगामध्ये आपल्या भारत देशाचं व शेतकऱ्यांचं नाव व्हावं, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.